नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मच्छी. तर मच्छीचं नाव आहे मांदेली. ही मांदेली आहे, ही मच्छीवालीकडून मी साफ करून आणलेली आहे. जर तुम्हाला ही घरामध्ये साफ करायची असेल तर याचं डोकं कापून घ्यायचं आहे, थोडंसं पोट फाडून घ्यायचं आहे आणि याच्यातली जी घाण असते ती पूर्णपणे काढायची आहे आणि याची शेपटीसुद्धा कापायची आहे आणि दोन्ही साईडून सुरीने थोडीशी साफ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही असते मच्छी. तर आपण आज आगरी पद्धतीने बनवणार आहोत मांदेलाचं कालवण. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक मोठं टोमॅटो, 2 ते 3 कोकम, थोडीशी बारीक चिरलेली कोशिंबीर, 1 चमच मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, 3 ते 4 चमच तेल. चला तर आपण फोडणीला सुरुवात करूया. टोप छानपैकी तापून द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 ते 3 चमच तेल. तेल थोडंसं तापून द्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 10 ते 12 लसणाच्या पेचलेल्या पाकळ्या. गॅस थोडं आता आपण टाकणार आहोत हळद, मसाला आणि मीठ. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहोत एक मोठं टोमॅटो, बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, पेस्ट केली तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण 2 ते 3 कोकम. आपण याच्यामध्ये टाकले 2 ते 3 कोकम आणि टाकणार आहोत थोडंसं पाणी. आणि ही फोडणी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तर हे छानपैकी टोमॅटो हा शिजवून द्यायचा आहे. टोमॅटो शिजला की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मांदेली. आणि अशी मिक्स करायची. आणि आता गॅस थोडा बारीक करायचा आहे. आणि या टोपाच्या आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. 1 ग्लास पाणी मी इथे टाकलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर.
आता याला छानपैकी उकळी आली आहे. 5 ते 7 मिनटं हे कालवण असं शिजवून द्यायचं आहे. तर चला पाहूया मंडळी, आपलं कालवण शिजलं की नाही. हे बघा, आपलं कालवण व्यवस्थित मस्तपैकी शिजलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आणि वरून टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. शक्यतो कोथिंबीर उकळीलाच टाका आणि नंतर थोडीशी वरून सुद्धा टाका. उकळीला टाकल्याने थोडा वास छान येतो कोथिंबीरचा. आणि आता हे आपण कालवण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर पहा मंडळी, हे आपलं कालवण रेडी आहे. हे तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागतं. तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून आम्हाला सांगा हे कसं कालवण होते ते. आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.